प्रत्येक महिलेने हे लक्षात ठेवायलाच हवं. तू स्त्री आहेस, तुला ही गोष्ट करायला परवानगी नाही किंवा तुला हे जमणार नाही असं म्हणणाऱ्यांना उत्तर द्यायला शिका. स्वतःच्या निर्णयावर ठाम राहा. तुझ्या आयुष्याचे निर्णय दुसऱ्या कोणालाही घेऊ देऊ नकोस. घर सांभाळणं ही तुझी जबाबदारी असली तरी स्वतःला विसरू नकोस. लग्न हा पर्याय आहे, बंधन नाही. तू स्वतःच्या कष्टाने मोठी होऊ शकतेस. तुला कोणाच्याही आधाराची गरज नाही. लोक काय म्हणतील याचा विचार सोडून दे. तू काय करू शकतेस यावर तू कायम फोकस कर. तुझ्या स्वप्नांना समाजाच्या चौकटीत तू अजिबात अडकवू नकोस. तुझ्या पंखांना उंच उंच भरारी दे. तू कमजोर नाहीस, फक्त तुला तुझी ताकद अजून समजलेली नाही. दुसऱ्यांसाठी झिजताना स्वतःला विसरू नको. तुझं अस्तित्व विसरू नकोस. तुला कमी लेखणाऱ्यांना तुझ्या यशाने उत्तर दे. त्यांचं तोंड बंद कर. तुझं सौंदर्य तुझ्या विचारात आहे, तुझ्या मेकअपमध्ये अजिबात नाही. संशय घेणाऱ्या लोकांसाठी तुझं आयुष्य वाया घालवू नकोस. मुलगी झाली म्हणून अजूनही हळहळणाऱ्या लोकांना तुझ्या कर्तृत्वाने उत्तर दे. मायाळूपणा ही तुझी ताकद आहे, कमजोरी नाही, हे कायम ध्यानात ठेव. हॅपी women's Day हा एक दिवस नाही, तर प्रत्येक दिवस तुझा आहे, तुझ्यासाठी आहे आणि तो तू जग. तू घरासाठी जन्मली आहेस, पण तुझ्या स्वप्नांसाठीही तू जगू शकतेस. तू बिचारी नाहीस, तर तू शक्ती आहेस. तुझी किंमत तुझ्या कष्टावर ठरव, दुसऱ्यांच्या मतांवर नाही. तू कोणाच्या सावलीत नाही, तर तू स्वतःचा प्रकाश आहेस. स्वतःवर प्रेम कर, स्वतःला कमी समजू नकोस. संसार तुझ्यामुळे आहे, पण तो तुझं संपूर्ण अस्तित्व नाही. तू मागे नाही, पुढे जाण्यासाठी जन्मली आहेस आणि त्यामुळे तू सतत पुढे जात राहा. तुझी ओळख कुणाची तरी बायको किंवा कुणाची तरी मुलगी किंवा कुणाची तरी आई यामुळे होऊ नये. तू तुझं नाव स्वतः कमव. तुला दबवणाऱ्यांना तुझ्या यशाची धास्ती वाटू दे, भीती वाटू दे. तू नशिबाची गुलाम नाहीस, तू तुझं नशीब घडविणारी आहेस. तू हे कायम लक्षात ठेव. सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.